आमंत्रण सांगायला गेलो होतो, पण ते म्हणले आधी खाऊन घ्या थोडं थोडं, मग जा आमंत्रण सांगायला.
परत म्हणते गडांगणेर खायला नाही बोलिलं.
लगेच फेमस तुला.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. कसं आहे मित्रांनो, जोडीदाराचा फोन आल्यावर जावंच लागत. तर विकासचा फोन आला तर भाऊ येतोय घरापाशीच आलोय. म्हणलं भाऊ लगेच आलो एका मिनिटात. गेलो तर लय गँग होती. म्हणलं सगळे नवरदेव नवरदेव गोळा झाले, काय नियोजन आहे? तर लक्षात आलं की इथं गडंगण्यार होतं, सकाळचं गडंगण्यार होतं. हे गुड्ड्या याचं 22 तारखेला लग्न, हे विकास याचं 28 तारखेला लग्न आहे आणि सहदेवचं 1 मेला लग्न आहे महाराष्ट्र दिनाच्या दिवशी. सॉरी सॉरी सॉरी, हा काय नवरदेव ना, हे पुढ्या लॉटमधला नवरदेव आहे. त्याच्यामुळं अजून 2-3 नवरदेव येणं बाकी होतं. नवऱ्यांना पण खाली जेवण आहे मला असं वाटलं. आणि इथं मस्तपैकी गप्पा रांगल्या होत्या का कोणी कोणता डीजे लावला आहे, कोणी वरात ठुली, कोणाचं काय नियोजन. तेवढ्यात पक्का आला, म्हणला हे चला नाश्ता आणलाय, म्हणला मस्तपैकी काय बघायच्यात. उरलेला नवरदेव होता विशाल, त्याची पण एंट्री झाली ती धुमधडाक्यात. आणि मग इकडं पवन तात्यांवर दुसरं बघूला आणलं होतं, म्हणलं बघितलं पाहिजे याच्यात काय काय मेनू आहे नेमकं. तर पहिला मेनू निघाला पोहे आणि याच्यात काय आहे? शिरा. विषय नाही, गोड आणि तिखट दोन्ही सोबत होतं. चंदू थोडा लाजत होता कॅमेरा पुढे आला, त्याच्यामुळे त्यांनी कॅमेरा थोडा हलवला, पण म्हणलं ठीक आहे कट करून टाकीतो बा तुला. आणि इप्सन कंपनीतून आले होते गवळी, ते कलवरी होतं सगळ्यांचेच. इकडं बरीच गँग तयार झाली होती, सगळ्या मागे एक एक दोन दोन कलवरी होते. गडंगण्यार खायला वेळ नाही राहिला तर नवरदेवाला, कारण सलग सगळे लग्न आलेत, त्याच्यामुळं एक खटी सगळ्यांना बोलून बाईने त्याचा कार्यक्रम उरकून टाकलाय. आणि इकडं हे काय म्हणतोय बघा.
सांगायला गेलो होतो, पण ते म्हणले आधी खाऊन घ्या थोडं थोडं, मग जा आमंत्रण सांगायला.
आणि ह्या सगळ्याच्यात मजेशीर गोष्ट अशी आहे का ह्या लग्नामधले 3 सोयरीके नाही आमच्या गावातल्या गावातच झालेत बरं का, म्हणजे गावातलेच पोरं आणि गावातल्याच पोरी. आणि अजून एक गोष्ट भारी म्हणजे काय, यंदा पत्रिकाचं काय कोणी झंझट ठेवलं नाही, सगळं डिजिटल व्हॉट्सअपवर पाठवतात. नाही तर नवरदेव उन्हाला पत्रिका वाटवाटू काळी बर्डी असते. आता इकडं वाढायचा बी कार्यक्रम सुरू झाला होता, सगळ्यांना पद्धतशीर पक्का भाऊ वाढीत होता. म्हणलं कोणाला जे लागेल ते हाताने घ्या. आणि इकडं भजे बी ॲड झाले ते फरसाण बी ॲड झालं बरं का, पण आपल्याला पुढं उद्योग होता, त्याच्यामुळे आपण सगळ्यांची रजा घेऊन निघायचा प्लॅन केला होता. सगळ्यांचा मस्तपैकी एक शॉट घेतला, म्हणलं अरे भरपूरच गँग झाली रे गडंगणाराला. खाली आलो होतो, पवन ताते म्हणले गरमागरम भजे खाऊन जा. आपली चाईवरही सरली होती ती वरून खाली घेतली आणि आपण निघालो आपल्या कामाला. धन्यवाद मित्रांनो.